नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपणासाठी येवला तालुक्यातील एक इंजिनियर मुलीच्या संदर्भात माहिती देत आहे. येवला तालुक्यातील इंजिनियर मुलगी आहे, आय टी इंजिनियर आहे, पुण्यामध्ये जॉबला आहे. चांगल्या प्रकारचं असं तिचं पॅकेज आहे. मुलीचे वडील शिक्षक आहे. सध्या ते कोपरगावला स्थायिक आहे. मुलीची जन्मतारीख नव्याण्णवची आहे. पाच फूट चार इंच उंची आहे आणि पुण्यामध्ये ती I T क्षेत्रामध्ये ती जॉब करते. तिची जी अपेक्षा आहे, I T job करणारा असावा, मुलगी दिसायला सुंदर आहे तर सुंदर मुलगा असावा. बाकी फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. तर असा I T क्षेत्रात जॉब करणारा जर कोणी मुलगा असेल तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. मी स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो आणि त्या अनुरूप ते प्रमाणे स्थळ देण्याचं काम करतो. अशाच माध्यमातून आतापर्यंत आमच्या कार्यातून चार हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे. आणि असेच अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी आपले चॅनल आहे पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन इंजिनियर डॉक्टर मुलामुलींची माहिती आपणास मिळेल. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि संपर्कात राहा. आणि ज्यांना ही प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी आमच्याशी संपर्क करा. मुलीचा फोटो बायोडाटा मिळेल, सविस्तर माहिती मिळेल आणि जमवण्याचा आपण प्रयत्न करू. तर चला, सबस्क्राईब करा आणि संपर्क करा.